काय मग मंडळी, थंडी वाजत आहे ना? मला तर फार थंडी वाजते. संध्याकाळ झालेली आहे आणि मुंबईमध्ये तेरा डिग्री पंधरा डिग्री इथपर्यंत हे तापमान पोहोचलेलं आहे. तर विचार आला की थंडी पळवण्यासाठी काहीतरी गरमागरम असा बेत करूयात. तर दुपारी जसं मी लंचमध्ये दाखवलं होतं की चिकनची थाली तयार केली होती, तर चिकन आणलं होतं, तर त्याचसोबत खिमासुद्धा आणलेला होता. तर चिकनच्या खिम्याचं मी काय करणार होते हे मी तुम्हाला सांगणारच होते. तर मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या बरं का, त्याच्यामध्ये चिकन थाली कशी बनवायची हे पूर्ण सांगितलेलं आहे. तर आता आपण चिकन मंचाव सूप तयार करणार आहोत. त्यासाठी मी एका मोठ्या कढईमध्ये जवळपास एक लिटरभर पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी तेल आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठी फ्लेम ठेवायची आहे आणि छान असं जे पाणी आहे ना ते उकळून घ्यायचं आहे. गॅसच्या दुसऱ्या शेगडीवर मी एक दीड लिटर पाणी पातेल्यामध्ये तापत ठेवलेलं आहे. तर ते कशासाठी लागणार आहे ते मी पुढे तुम्हाला सांगेनच. तर इथे मी जवळपास दोनशे ग्राम हक्का नूडल्स आणले होते. हे हक्का नूडल्स उकळत्या पाण्यामध्ये, कढईमध्ये जे पाणी ठेवलं होतं ना त्या उकळत्या पाण्यामध्ये हक्का नूडल्स सोडलेले आहेत आणि त्याला मी सतत हलवत आहे, म्हणजे ते जे नूडल्स आहेत ते मोकळे मोकळे होतील. तर जवळपास पाच मिनिटानंतर मी नूडल्स आता चेक करणार आहे की शिजले आहेत की नाही ते. तर नूडलचा एक जी नूडल असते ना तर ती हातात घेतली आणि ती बोटाने अशी तोडून घेण्याचा प्रयत्न केला तर थोडीशी मला कडक वाटली. तर परत पाच मिनिटानंतर परत चेक केलं तर बोटाने सहज हे नूडल आपले तुटले गेलेले आहेत. म्हणजे नूडल इथे तयार झालेले आहेत छान शिजून. तर आता आपण ह्या नूडल्सला एका स्ट्रेनरमध्ये घालूयात आणि थोडंसं पसरून घेऊयात, म्हणजे त्याच्यातलं सगळं पाणी खालच्या भांड्यामध्ये निथळून येईल. तर आता जेव्हा नूडल्स गरम असतात ना तेव्हाच यामध्ये आपण थंड पाणी सोडून घ्यायचं आहे. म्हणजे त्याने काय होईल की नूडल्सचं जे गरम तापमान असतं ना ते कमी होईल आणि नूडल्स हे रूम टेम्परेचरवर यायला मदत होईल. तर थोडा वेळ नूडल्स आपण आता बाजूला ठेवूयात, म्हणजे ते पूर्णपणे थंड होतील. तर ते पूर्णपणे थंड करून घेण्यासाठी एका ताटामध्ये मी एक पातळ असा कॉटनचा कपडा पसरून घेतलेला आहे आणि त्या कपड्यावरच ह्या अशा पद्धतीने नूडल्स पसरून घेणार आहे. म्हणजे याने नूडल्स पटकन थंड व्हायला मदत होईल आणि फॅनच्या खाली म्हणजे फॅनच्या हवेच्या खाली मी या नूडल्सला ठेवून देणार आहे, म्हणजे नूडल्स पटकन थंड होतील आणि त्यामध्ये पाण्याचा अंशसुद्धा राहणार नाही. अगदी हॉटेल स्टाईल तुम्हाला चिकन मंचाव सूपची रेसिपी पाहायला भेटणार आहे. अगदी टेस्टी बनवून तयार होते. घरातले तर सगळे फारच खुश झाले आणि दोन दोन बाऊल सूप प्यायले. म्हणजे तुम्ही विचार करा, जेव्हा आपण हॉटेलमध्ये जातो तेव्हा एक बाऊल दोनशे रुपयाला आपण घेतो आणि त्या एक बाऊलमध्ये पण आपण वन बाय टू करायला सांगतो, म्हणजे किती महागात पडतं ना. तर त्याच दोनशे रुपयात मी पूर्ण कढई भरून सूप बनवणार आहे. तर इथे मी कॉर्नफ्लॉवर एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे, कारण आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी लागणार आहे. तर आता एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये मी अगदी बारीक चिरून घेतलेला अगदी बारीक बारीक चॉप करायचा आहे. जेवढं शक्य होईल तेवढं लसूण आणि अद्रक आपल्याला बारीक चॉप करून घ्यायचं आहे. जवळपास दोन चमचे लसूण आणि एक चमचा अद्रक एवढा आपल्याला बारीक चॉप करून घ्यायचा आहे. त्याला दोन तीन मिनटं मोठ्या फ्लेमवर आपल्याला सतत परतत राहायचं आहे. लसूण आणि अद्रक छान असा त्याचा कच्चेपणा गेला की त्यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचा कोथिंबिरीची जी देठं असतात ना ती बारीक चिरून घेतलेली आहेत आणि एक मिरची अगदी बारीक चिरून यामध्ये घातलेली आहे. हिरवी मिरची घ्यायची आहे. तर अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबिरीची देठं छान तेलामध्ये तीन मिनटं परतल्यानंतर यामध्ये घालणार आहे मॅरिनेट करून ठेवलेला खिमा. तर चिकनचा खिमा हा दुपारी मी मॅरिनेट करून ठेवला होता, तो व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे तो मी कसा मॅरिनेट केलेला आहे हे कळेल. तर चिकनचा खिमा आपल्याला तेलामध्ये जवळपास मोठ्या गॅसवरच, म्हणजे जी काही तुम्ही चायनीजची रेसिपी करत असाल किंवा चायनीजचा कोणताही पदार्थ करत असाल तर नेहमी लक्षात ठेवा गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे आणि मग सगळे पदार्थ आपल्याला परतायचे आहेत. तर हे पहा, चिकनच्या खिम्याचा वास अप्रतिम येत आहे. तर चिकनचा खिमा जवळपास मी पाच मिनटं सतत हलवत परतत आहे. तुम्ही म्हणत असाल चिकन शिजेल का आणि शिजलेलं असेल का, तर हो, चिकन अशा पद्धतीने छान शिजतं, टेन्शनच घेऊ नका तुम्ही. तर इथे पहा, पाच ते सहा मिनटं मी सतत परतत चिकन छान शिजून घेतलं आहे आणि त्याचे असे छान क्रंच झालेले आहेत. तर या पद्धतीने तुम्ही जर सतत हलवत जे खिमा आहे, चिकनचा खिमा परतत राहिलात ना, असे त्याचे छान क्रंच मोकळे सुटसुटीत होतात. तर आता यामध्ये आपण बाकीच्या भाज्या घालूयात. तर भाज्यांमध्ये मी इथं घेतलेला आहे पाव वाटी एवढं बारीक चिरून घेतलेला गाजर, कारण मार्केटमध्ये गाजर खूप लाल लाल बुंद आलेले आहेत. तर आता यामध्ये मी घातलेला आहे का हिरव्या कांद्याच्या पातीचा जो कांदा असतो ना व्हाईट कलरचा, तो जवळपास दोन ते तीन चमचे घातलेला आहे आणि अगदी बारीक चिरून घेतलेला कोबी. तर कोबी, गाजर आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि आता या खिम्यासोबत या भाज्यांना सुद्धा छान चार ते पाच मिनिटं मोठ्या गॅसवर सतत परतत राहायचं आहे. इथे भाज्या आणि खिमासुद्धा छान परतल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि हे जे मीठ आहे या भाज्यांमध्ये आणि खिम्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर आता यामध्ये आपण सगळ्या भाज्या परत खिमा छान परतून घेतलेला आहे. जवळपास सहा ते सात मिनटं ही सगळी प्रोसेस आपण मोठ्या गॅसवर केलेली आहे. तर गॅसच्या दुसऱ्या शेगडीवर जवळपास दीड लिटर पाणी मी एका पातेल्यात गरम करायला ठेवले होते. तर ते सगळे दीड लिटर पाणी मी ह्या कढईमध्ये ओतलेले आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी कढई भरून आपले सूप होणार आहे. तर थोडेसे मिक्स करून घेऊयात आणि आता या पाण्याला खळखळून अशी उकळी आणून देऊयात. तर पाण्याला खळखळून अशी उकळी आली की त्यामध्ये आपण घालूयात दोन चमचे सोया सॉस, एक चमचा व्हिनेगर, परत यामध्ये आपण घालणार आहोत ब्लॅक पेपर पावडर म्हणजे मिरपूड. जवळपास पाव चमचा एवढी मिरपूड घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालूयात. तर यामध्ये आपण सोया सॉस, व्हिनेगर, परत मिरपूड घातलेली आहे. तर ह्या सगळ्या ज्या चवी आहेत ना त्या बॅलन्स होण्यासाठी यामध्ये मी अगदी थोडीशी साखर घातलेली आहे आणि हे सगळे इन्ग्रेडियंट या सूपमध्ये घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता मी बनवत आहे कॉर्नफ्लॉवरची स्लरी. जवळपास चार चमचे एवढं मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि यामध्ये मी पाणी घालणार आहे. या पाण्यामध्ये कॉर्नफ्लॉवरच्या गुठळ्या होऊ नये यासाठी आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडेसे पाणी वाढवायचे आहे. तर हे पहा, अगदी त्यामध्ये गुठळ्या न होण्यासाठी मी त्याला सतत हलवत घेत आहे आणि थोडे थोडे करत यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी मी सोडत आहे. एका साईडला कॉर्नफ्लॉवरची स्लरी सोडत आहे आणि खाली सूपसुद्धा सतत ढवळत आहे. म्हणजे त्याने काय होईल की याला गुठळ्या होणार नाहीत आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी सगळ्या सूपमध्ये मिळून यायला मदत होईल. आता यामध्ये आपण दोन ते तीन चमचे छान अशी बारीक चिरून घेतलेली लुसलुशीत हिरवीगार अशी कांद्याची पात घालणार आहोत आणि या सूपमध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता या सूपला आपण दुसऱ्या शेगडीला शेगडीवर शिफ्ट करूयात, म्हणजे सूप आपलं सतत मस्त असं उकळत राहील आणि दुसऱ्या कढईमध्ये आपण पुढची प्रोसेस करूयात. तर जसं हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला ती शेव मिळते ना सूपमध्ये घालून खाण्यासाठी, तर ज्याने चव जी आहे सूपची ती भन्नाट वाढते, दुपटीने वाढते आणि मुलं किंवा मोठेसुद्धा अशीच ती जी नूडल्सची शेव असते ना नुसते खातात. तर ती वेगळी नूडल्सची शेव कशी तयार करायची ते मी तुम्हाला सांगते. जसं तुम्ही मगाशी पाहिलं की नूडल्स आपण छान उकडून घेतले आणि नंतर आपण त्याला पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. तर हे हवेखाली ठेवल्यामुळे पूर्णपणे थंड झालेत आणि यामधलं पाण्याचा अंशसुद्धा निघून गेलेला आहे. आता हे मोकळे सुटसुटीत होण्यासाठी यामध्ये मी थोडीशी कॉर्नफ्लॉवर घालत आहे. कॉर्नफ्लॉवर घालून या नूडल्सला वर खाली करून घेत आहे. तुम्हाला तर दिसतच असेल की कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे हे नूडल्स जे आहेत किती मोकळे सुटसुटीत झालेले आहेत. तर अशा पद्धतीने याला कॉर्नफ्लॉवर सगळ्या नूडल्सला व्यवस्थित आपल्याला हलक्या हाताने चोळून घ्यायचे आहेत. आणि एका साईडला कढईमध्ये मी एकदम कडकडीत असं गरम तेल करून घेतलेलं आहे. जेव्हा तुम्ही नूडल्स तळणार ना तेव्हा त्यासाठी आपल्याला तेलाचं तापमान एकदम हाय तापमान ठेवायचं आहे. एकदम कडकडीत तेल गरम असेल तरच नूडल्स छान तळले जातात आणि त्याच्यामध्ये तेल राहणार नाही. नाहीतर तुम्ही एकदम नॉर्मल टेम्परेचरवर जर तेल गरम करून घेतलं असेल आणि त्याच्यामध्ये नूडल्स तळण्यासाठी ठेवलं असेल तर ते नूडल्स जे आहे ते तेल फार पितं आणि त्यामुळे त्या तेलकट व्हायला मदत होते. म्हणून ते नूडल्स जे आहेत ते तेलकट न होण्यासाठी सगळ्यात मोठी टीप म्हणजे जेव्हा कढईमधलं तेल जास्त कडकडीत गरम होईल तेव्हाच हे नूडल्स आपल्याला तळण्यासाठी ठेवायचे आहेत. तर एका दुसऱ्या शेगडीवर आपली छान सूप जी आहे ती उकळत आहे आणि एका दुसऱ्या शेगडीवर मी इथे नूडल्स छान तळून घेत आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे नूडल्स जे आहेत सगळे नूडल्स आपल्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
नूडल्स तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय फ्लेमच ठेवायची आहे, कमी फ्लेम करू नका, नाहीतर जे तेलाचं तापमान आहे ते कमी होईल आणि परत मी जसं मगाशी सांगितलं तर तसं तेल हे जास्त त्या नूडल्समध्ये राहण्याची शक्यता होऊ शकते. आता अशा पद्धतीने आपण सगळे नूडल्स तळून घेऊयात आणि नूडल्स जे आहेत ते छान असे क्रिस्पी आणि ब्राऊन कलरवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला तळलेल्या नूडल्सचा आवाज ऐकवते, तर तुम्ही ऐका की आवाज कसा येतोय तो. तर या पद्धतीने आपल्याला हे नूडल्स तळून घ्यायचे आहे, म्हणजे असा छान क्रिस्पी असा आवाज त्याचा यायला हवा. आता हे जे तळलेले नूडल्स आहेत ते बऱ्यापैकी थंड झाले की त्याला मी थोडेसे मोडून घेतलेले आहेत आणि जो शेवटचा लॉट जो राहिला होता तो मी आता शेवटी हा ताटामध्ये काढून घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपलं मस्त असं hot and sour manchow soup तयार झालेलं आहे. तर यामध्ये शेवटी मी सगळ्यात शेवटी हिरवी कांद्याची पात घातलेली आहे आणि त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला आता सूप सर्व करूयात आणि मस्त असा थंडीमध्ये चिकन मंचाव सूपचा आनंद घेऊयात. तर थंडीमध्ये अशा गरमागरम चिकन मंचाव सूपचा आनंद तुम्ही सुद्धा घ्या आणि दोनशे रुपयात मस्त असं कढई भरून गरमागरम चिकन मंचाव सूप घरी तुम्ही सुद्धा तयार करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर दर गुरुवारी सकाळी अकरा वाजता Akshata's Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील, तर त्यासाठी नोटिफिकेशन बेलवर सुद्धा क्लिक करा. तर चला पुन्हा लवकरच भेटूयात पुढच्या गुरुवारी सकाळी अकरा वाजता. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.